बीडमध्ये फडणवीस यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन. मराठा आरक्षण प्रश्नावर जी चालढकल सुरू आहे ती फडणवीस यांच्यामुळेच असल्याचा आरोप करत जरांगे पाटील मुंबईकडे निघाले आहेत. यानंतर आता मराठा समाज बांधवांमधून तीव्र प्रतिक्रिया असून बीडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात महिलांनी एकत्रित येत फडणवीस यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन केलंय. तसेच जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली आहे.
एक मराठा!
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं!
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं!
मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या देवेंद्र फडणवीसचा, मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या देवेंद्र फडणवीसचा, मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या देवेंद्र फडणवीसचा, मराठ्याच्या तोंडाला पानं पुसणाऱ्या या सरकारचा.
ताई, काय सांगाल? या ठिकाणी जोडे मारो आंदोलन केलं आहे, काय भावना आहेत, काय सांगाल?
आज मराठा आरक्षणाचं ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये रणकंदन पेटवलं ते मनोजजी जरांगे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस हेच खऱ्या अर्थानं मराठा आरक्षणाचे विरोधक आहेत. त्यामुळे आमच्या बीडच्या महिला भगिनी ज्या मराठा आरक्षणासाठी सतत लढा देत होत्या, त्यांचा पण आज मला वाटतं बांध फुटला आणि त्या सगळ्या जणी आम्ही इथं बीडमध्ये चौकात एकत्र जमलो आणि ज्या देवेंद्र फडणवीसने मराठा आरक्षणाला विरोध केला त्या देवेंद्र फडणवीसच्या फोटोला आम्ही चपला मारून जाहीर निषेध केला. आणि या देवेंद्र फडणवीसला वाटत असेल की महाराष्ट्रातला आमचा मराठा समाज जो विखुरलेला आहे तो एकत्र कधीच आम्हाला येऊ द्यायचा नाही, तर असं होणार नाही. महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज, आमच्या भगिनी कधी नाही ते रस्त्यावर मराठा आरक्षणासाठी उतरल्या. त्यांना त्यांच्या लेकराबाळाची भविष्याची चिंता आहे. त्यांना माहिती आहे की आपल्या लेकरांना आरक्षण नसल्यामुळे कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळत नाही, मेडिकलला ऍडमिशन मिळत नाही, नोकऱ्या लागत नाही. म्हणून बेरोजगार जर सगळ्यात जास्त महाराष्ट्रात कोण असेल तर आमचा मराठ्याचं लेकरू बेरोजगार आहे. आणि त्यामुळं मनोजजी जरांगेंना आम्ही सगळेजण पाठिंबा देतोय. आणि आज देवेंद्र फडणवीसच्या फोटोला आमच्या महिलांनी उत्स्फूर्तपणे चपला मारून निषेध केला आणि मराठा आरक्षण आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळणार आहे. सरकार काय म्हणतंय? आम्ही आरक्षण दिलंय. अहो, आमचं EWS 10% आरक्षण काढून घेतलं. 10%. आमचा समाज किती आहे? आमचा समाज 36% महाराष्ट्रात समाज आहे आणि तुम्ही आरक्षण देता किती? 10%. आमची मागणी आहे, लाखोच्या संख्येने कुणबी प्रमाणपत्र मिळाले. नमुना नंबर 33 मध्ये लाखोच्या संख्येने आमचा मराठा समाज कुणबी म्हणून नोंदवला गेलेला आहे. तरी सुद्धा आम्हाला OBC मध्ये आरक्षण देत नाही. कुणबीचं प्रमाणपत्र लाखोच्या संख्येने, हे फक्त या सगळ्या मराठा समाजाच्या एकजुटीचं यश आहे आणि हे देवेंद्र फडणवीसला देखवत नाही. त्यामुळे आम्ही चपला मारून त्याचा निषेध करतो.